नमस्कार, आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाईम आहे, सकाळचं वातावरण आहे आणि बाहेरचं बघा कसं झालेलं आहे सगळं असं. आत्ता तरी मी थोडंसं लेट व्हिडिओ केला, 7 वाजून गेलेले, 7 वाजून 10 मिनटं झालेत. 5:45ला मी बाहेर आते, इकडे खिडकीत आले तेव्हा 5:45ला इतकं उजेड होतं ते, इतकं तिथं धुकं होतं ना पांढरं, असं काही दिसत नव्हतं. पुढे थोडंसं लांब तुम्हाला दिसत असेल असं बाहेर धुरासारखं, ते सगळे धुकं तयार झालेले. असं काहीसं वातावरण आज खिडकीतून बाहेर दिसतं मस्तपैकी, खूप छान. आणि इथे मी माझ्यासाठी ठेवलेली चहा बनवला आहे आज, कॉफी नाही केली, दूध तापवलेलं आहे. आणि इथे हुलगा भिजवलेला आहे, त्याला छान मोड आलेले आहेत, रात्री ठेवलं होतं भिजून. आणि देवघर बघा आपलं, देवपूजा झालेली आहे, देवपूजा केली, आवरलं सगळं, झाडून फरची सगळं झालं. आणि त्याच्यानंतर मग आता इथे निवांत किचन ओट्यावरच मी बसलेली चहा प्यायला, कारण बाहेरचं वातावरण बघा ते खूप छान आहे. आणि आज आपल्याला तृषाला जायचं आहे स्कूलमध्ये घेऊन, ते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच कसं काय त्या गोष्टी मी तुम्हाला सांगते सगळ्या. अजून ती झोपलेली, अजून टाईम आहे उठायला, 1 तास आहे अजून तसा. तृषा उठली, आंघोळ वगैरे झाली तिची, आवरले, नाश्ता रेडी आहे, नाश्ता चारायचा आता ब्रेकफास्ट तिला.
स्वामी बाबा सगळ्यांना
सुखात ठेव. आज मी न्यू स्कूलला जाणार आहे म्हणा.
मी आज न्यू स्कूल जाणार.
मला स्ट्रॉंग बनव,
स्ट्रॉंग बनव,
माझे न्यू न्यू फ्रेंड बनव.
न्यू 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 फ्रेंड बनव.
<laughs> तर तिला ब्रेकफास्ट करून घेते मी तिचा. मिलन गेलेले आहेत आंघोळीला, ते रेडी होतील मग आपण सगळे स्कूलला. अजून स्कूल एक्सेसरीज काहीच घेतली नाही आहे, त्याच्यामुळे तिला होता तोच ड्रेस घातलेला आहे. हो, टाईम होतोय अजून. तृषाचं ॲडमिशन फिक्स झालेलं आहे, थोडंसं काहीतरी मिलनच्या सिग्नेचर बाकी आहेत त्या करायच्यात. मग आजपासनं तिचं आता सगळं आपण घेऊयात, स्कूल युनिफॉर्म, स्कूल बॅग वगैरे ते काय काय भेटेल ते, बुक्स वगैरे सगळ्याच गोष्टी. आणि तिला आम्ही रात्रीच काल सांगितलं की तुला आज न्यू स्कूलला जायचं आहे, न्यू फ्रेंड्स होणार आहेत. तिचे ते कालचा ब्लॉगचे व्हिडिओ होते, स्कूलचे व्हिडिओ जे मी काढून आणले होते, ते व्हिडिओ तिला दाखवले की असं असं स्कूल आहे, गेम्स आहेत, न्यू टीचर आहेत, प्रणिती टीचरसारख्याच तुला हँडल करणाऱ्या, जीव लावणाऱ्या, सांभाळणाऱ्या टीचरही तिथे आहेत. कारण प्रणिती टीचर्स आणि तिचा बॉन्ड म्हणजे खूप वेगळाच. त्या टीचर म्हणजे त्या टीचरचं नाव घेतलं ना, हां मग मी कुठेही ॲडजस्ट होणार असं आहे तिचं. मग सगळ्या गोष्टी तिला सांगितल्या आणि तरी पण हो नाही हो नाही तिचं चालू आहे. तिच्या मनात आता काय चालू आहे काय नाही, तिचे फ्रेंड्स नसणार आहेत, न्यू स्कूल न्यू टीचर, तिचं तिला माहिती आहे आता काय होतं आहे आणि काय नाही. तरी पण चालली आहे हॅप्पी हॅप्पी, रडली कडली नाही बरं का, अजिबात नाही वगैरे असं काय बोलली नाही ती. आता स्कूलमध्ये पुढे गेल्यावरती कसं काय तिला वाटते, आवडतंय नाही आवडत स्कूल, बाकीच्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. पण तिला सगळं काही आम्ही सांगितलेलं आहे की टेन्शन घ्यायचं नाही, मम्मी पप्पा तिथेच असणार आहे, छान ॲडजस्ट व्हायचं, छान बसायचं, काय वाटलं तर टीचरशी बोलायचं. तर आता बघू पुढे.
शूज घातलेत ना? केस कसे झाले वाऱ्याने बाबू. तृषा इकडे बघ, कसं मोठं स्कूल आहे ना, छान आहे का ग? <laughs> आता सगळं बघू बर का आपण. एलिफंट कसा आहे, छान आहे. बाहेर गार्डन आहे ना, आपण बघू बर का सगळं. तिथे वरती क्लासमध्ये बेबीज बसतात हा, छोटे मोठे सगळे बेबी बसतात. तिथे आवाज येतोय ना तुला त्यांचा? ते बघ तिकडे पण तुझ्यासारखे छोटे छोटे बेबीज उभे आहेत. असेंब्ली चालू आहे त्यांची. प्रार्थना म्हणते ना तू, प्रेयर. अरे वा, तुला स्कूल आवडलं का ग तृषा? स्कूल आवडलं? नाही आवडलं का? किती मोठं स्कूल आहे. सगळे ऍक्सेसरीज घेतली ना आता की मग उद्यापासून टेन्शन नाही ना आपल्याला, रेग्युलर तिथं चालू होऊन जाईल. क्लास टीचर क्लास पण तिला दाखवू आपण. बघू इकडे.
हे तुला देतात का?
<laughs> ती काय म्हणते बघ ना. धर हे अजून एक ड्रेस बॅगेत ठेवा. किती छान कलर आहे, किती छान दिसते बघ तृषा.
85 303 9.
<laughs> अरे वा.
वो अभी उसको ओळख
हा, ओळख नाही, न्यू फ्रेंड्स नाही आहेत सध्या, त्याच्यामुळे थोडस. लायब्ररी कोणते कोणते बुक घ्यायचे बघूयात आता. काय झालं आता ते दाखवू ना टीचरला, मग कोणते काढून घ्यायचे ते घेतील, बाकीचे घरी घेऊन जाऊ. काय झालं? आपल्या टायमिंगचं आठवतंय का? लाईनीत उभं राहायचं, पुस्तकं घ्यायची,
सहा पुस्तक, सहा वाक्य.
हा सहा बारक्या वह्या. आणि आमचं बघ आता, आणि आपल्याला पुस्तकं शाळेतनच भेटायची. हे 5-5 आणि 10-10 हजाराचे हे पुस्तकं.
TRUSHA. हे सगळे त्यांचेच बॅग आहेत बरं का मिलन, ज्युनियर KGच्या त्यांच्या क्लासमधला. काल आपण जो बघितला क्लास, भारी आहे स्कूल. हा, कोणता तरी क्लास असणार आहे. बड्डे चालू आहे तिथे. बड्डे त्या बॉयचा किती छान सेलिब्रेट करतायत ओवाळून वगैरे. स्कूलची सिस्टीम वगैरे खरंच एकदम मस्त, जशी हवी होती तशी. तृषा इथे क्लासमध्ये बसली आहे या फर्स्ट नंबरला. तृषाला सोडले आता स्कूलमध्ये, व्यवस्थित शांत बसली आहे ती. मिलन तिची पाणी बॉटल द्यायला गेले. टिफिन वगैरे आपण काय आणलं नव्हतं, तर टीचर स्वतः म्हणलं की आम्ही ॲडजस्ट करून घेऊ, नका काळजी करू. जास्त वेळ तिला फुल डे आज ठेवणार नाहीये, एक तासामध्ये येऊ आपण तिला परत घ्यायला. तर खूप छान स्कूल आहे, मनासारखं झालं. आणि तिने पण जास्त त्रास नाही दिला. आता रडायची पण वगैरे थांबली आहे. तर चला, असा आजचा ब्लॉग होता हा जो मी इथेच एंड करते. आपण असे फॅमिली ब्लॉग घेऊन भेटू उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.